नमस्कार, मी प्रतीक्षा पोकळे. म्हणजे sukh mhanje nakki kay असतं ह्या आपल्या आवडत्या मालिकेमधली पाहुणी. तर आज आपण शूट करतोय. आता आमगावात जे वारकरी संप्रदाय आहे त्याच्यामध्ये एक व्यक्ती अशी शोधत आहे शालिनी, जिचा काहीतरी संबंध आहे नित्याशी, म्हणजे मागच्या जन्माच्या गौरीशी. तर ती व्यक्ती कोण आहे ते बघण्यासाठी तुम्ही बघत राहा sukh mhanje nakki kay असतं, रोज रात्री 11 वाजता. झालेला आहे प्रँक. तृष्णिका म्हणजे सावरी आहे, तिच्यासोबत आम्ही प्रँक केलेला आहे. मयूर म्हणजेच लवलीचा बर्थडे आहे, याचा आम्ही सगळ्यांनी मिळून तिच्यावर प्रँक केला आहे. लवलीच्या बर्थडेचा आम्ही स्टेटस टाकलं होतं की लवलीचा बर्थडे आहे आणि तृष्णिकाला <laughs> म्हणजेच सावरीला ती गोष्ट खरी वाटली आणि तिने सुद्धा स्टेटस टाकला आणि मग ती सेटवर आली. मलाही माहिती नव्हतं, हा प्रँक थोडा माझ्यासाठी पण होता आणि नंतर मला सुद्धा सेटवर आल्यानंतर कळलं. सगळ्यांनी ग्रुपवर मेसेज टाकले की happy birthday Lovely, happy birthday Mayur, आणि सगळे विश करतायत आणि मलाही एक पॉइंटला असं झालं याचा खरंच बर्थडे आहे वाटतं. पण मी पूर्ण शहानिशा केली आणि मी स्टेटस वगैरे काहीही टाकलं नाही, पण तृष्णिकाने <laughs> मयूरचं स्टेटस अपलोड केला आणि ती सेटवर आली आणि अर्धा दिवस उजाडला. त्याच्यानंतर तिला कळलं की त्याचा वाढदिवस वगैरे नाही आणि असा आम्ही तिच्यावर प्रँक केला. मला पर्सनली मोगॅम्बो आवडतो.
मोगैम्बो खुश हुआ.
मोगॅम्बो खुश हुआ हे कॅरेक्टर माझं पर्सनली मला खूप आवडतं. बापरे, Tatya Vinchu was the biggest nightmare of mine.
मी तात्या विंचू.
मी खोटं सांगत नाही, मी म्हणजे फारच लहान होते जेव्हा तो पिक्चर आला आणि मी बघितला तो पिक्चर आणि कित्येक दिवस तात्या विंचू माझ्या स्वप्नात येत होता आणि मी तात्या विंचूचं बाहुलं जरी बघितलं, तसे बाहुले त्या मूवी नंतर बरेच तसे बाहुले आहेत आले, तर मी मार्केटमधून ते कधीच विकत घेतले नाही. मला अजूनही आठवतं जत्रेमध्ये जेव्हा मी जायचे आणि ते बाहुले असायचे, तर मी आई सोबत जात असली तर मी या बाजूला जर असली तर मी ह्या बाजूला येऊन चालायचे, मी इतकी घाबरायचे. आणि आजही तो मूवी जो आहे तो तोच फील देतो तुम्हाला, तुम्ही इतके म्हणजे मी इतकी मोठी झाली तरी. So I love Tatya Vinchu.
भगमासे येऊन ओम फट स्वाहा.
प्रेक्षकांना मी एवढंच म्हणेल की आतापर्यंत प्रेक्षकांनी जसं प्रेम दिलंय मला, आमच्या संपूर्ण टीमला, sukh mhanje nakki kay असतला आणि गेल्या 3 वर्षापासनं ही मालिका सुरू आहे आणि तुम्ही तसंच प्रेम देत आहात आम्हाला. हेच प्रेम तुमचं कायम ठेवा, असंच प्रेम करत राहा, मालिका बघत राहा आणि आम्ही तुम्हाला एंटरटेन करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. आता तुम्ही जसं बघताय की पाऊस आहे, पावसाचं वातावरण आहे, पण सगळी टीम आणि सगळे लोक खूप मेहनत करत आहे तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी. त्याच्यामुळे तुमची साथ अशीच आमच्यासोबत राहू द्या. Thank you. आणि सगळ्यांनी कोठारे व्हिजनचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.